नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका सन 2024-25ची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकूण 50 गुणांची आपली प्रश्नपत्रिका आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. पहिला प्रश्न बघा, विभाग 1 गद्य विभाग 15 गुणांसाठी. त्यातला अ भाग, त्यात एक आपल्याला उतारा दिलेला आहे सालकरपाडा या पाठावरचा आणि त्यावर आधारित आपल्याला काही कृती विचारल्या आहेत. सर्वप्रथम आपण या उतार्याचं वाचन करायचं आहे धावतं आणि त्यानंतर या कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा, पहिली कृती, उतार्याच्या आधारे पुढे दिलेल्या गोष्टींचे उपयोग लिहा. लहान खड्डे. वारल्यांची कोंबडे हीच खरी संपत्ती असते, त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून लहान खड्डे खोदतात. सारवलेला ओटा. वारल्यांच्या घराभोवती घराला लागून एक ओटा असतो, तो ते सारवतात. बसण्या उठण्यासाठी त्याचा उपयोग होतो. दुसरी कृती, खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. बघा, उतार्यातच दिलेले कामठ्या, पळसाची पाने, कौलं, दगडमाती, मेढी, चौकटीचे लाकडे आणि 4-6 वासे. त्यानंतर गटात न बसणारा शब्द, वाडा, बंगला, महाल आणि खोपट. त्याच्यातला गटात न बसणारा शब्द आहे खोपट, खोपट. दुसरा गट, बाज, माची, ओटा, आराम खुर्ची. गटात न बसणारा शब्द आहे आराम खुर्ची. त्यानंतर कृती 3 बघा, व्याकरण कृती. पुढील शब्दांना कंसातील प्रत्यय लावून त्यांची रूपे लिहा. खोपटे, खोपटांना, लाकूड, लाकडाचा. सहसंबंध ओळखा. झोपणे, झोपाळू, तसे लाजणे, लाजाळू. गाव, गावकी, माणूस, माणुसकी. पुढची कृती, लेखकांनी वारली लोकांच्या घराचे जे दर्शन घडवले त्याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. बघा, ते मत या ठिकाणी दिलेलं आहे. या पद्धतीने आपण ते मतसुद्धा लिहायचे स्वमताप्रमाणे. त्यात थोडाफार तुम्ही बदल करू शकतात.
आ भाग उतारा वाचायचा आहे परत एक, आणि त्या उतार्यावर आधारित आपल्याला विचारलेल्या कृती पूर्ण करायच्या आहेत. नदीची साफसफाई या संदर्भामध्ये तो उतारा आहे बघा. त्यातला पहिली कृती, नदी स्वच्छ करण्याचा सर्वात प्रथम सुचलेला मार्ग. बघा पहिला मार्ग, नदीचे सौंदर्य कधी काळी कुणी अनुभवलेले असेल असे साथी एकत्र करावे. आणि दुसरं आहे, सर्वांनी मिळून नदीच्या स्वच्छतेचे काम पाहावे. कारण लिहा. जलपर्णी निर्मूलनाचं काम हाती घ्यायचं ठरलं, कारण पात्रात वाढलेली जलपर्णी हे अनारोग्याचं कारण आहे म्हणून. त्यानंतर ओघ तक्ता पूर्ण करा. सफाई कामाला सुरुवात म्हणून संबंधित अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. 2. समविचारी मंडळी एकत्र आली. 3. प्रत्येकाने चर्चेत भाग घेऊन सूचना केल्या. पुढचं स्वमतासाठी नदीचे पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती. आपल्याला सर्व कृती माहिती आहेत. बघा मी या ठिकाणी पण लिहून दिलेल्या आहेत. त्या कृती आपण लिहायच्या आहेत आणि 2 मार्क्स मिळवायचे आहेत. विभाग 2 पद्य विभाग. गे मायभू ही कविता दिली आहे आणि त्या कवितेवर आधारित कृती आपल्याला विचारलेल्या आहेत. बघा पहिली कृती, उपकार फेडायचे आहेत ती मातृभूमी, आई पुढे ही मांडायची नाही व्यथा, कवी भाळावर ही लावणार आहे पायधूळ, कवींनी दुधाने भिजून जाणारी वाणी. या पद्धतीने आपण एका शब्दात उत्तर द्यायचं आहे पहिल्या कृतीचं. दुसरी कृती बघा, पुढील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहायचे आहेत 2 गुणांसाठी. पहिले, माझी भाषा मधुर आणि समृद्धी बनव. कवितेतले ओळ आहे, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाणा. दुसरं, शब्द सामर्थ्य प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणी गाईन. कवितेची ओळ आहे, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. त्यानंतर स्वमतासाठी प्रश्न आहे, कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेली, ते उत्तर तुम्ही लिहायचे. त्यानंतर तिसरा विभाग स्थूल विभाग, 4 गुणांसाठी. पहिली कृती, तुम्हाला पाठातील एखादा शब्द शोधायचा असेल तर तो कसा शोधाल? आणि दुसरा प्रश्न आहे, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला अर्थ तुमच्या शब्दात लिहा. या दोन्ही प्रश्नांची सविस्तर उत्तरं या ठिकाणी लिहून दिलेली आहेत. आपण अशीच उत्तरं आपल्या पेपरमध्ये लिहायची आहेत.
त्यानंतर चौथा विभाग व्याकरण विभाग 10 गुणांसाठी. प्रश्न चौथा, पुढील ओळीतील अलंकार ओळखा. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, सोनेरी चंदेरी चमचमता बंगला. त्याच्यातला अलंकार ओळखायचा आहे, तो अलंकार आहे यमक अलंकार. पुढचं आहे बोलक्या बाहुलीची बडबड बहु बरवी, तो अलंकार आहे अनुप्रास अलंकार. त्यानंतर लिंग बदला, मामा मामी, भाचा भाची. गटात न बसणारा शब्द लिहा. ज्वारी, बाजरी, माती आणि गहू. त्यात गटात न बसणारा शब्द आहे माती. पुढचं पाणी, जल, सोय, तोय. गटात न बसणारा शब्द आहे सोय. पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ग्रंथांचा संग्रह असलेले ठिकाण ग्रंथालय. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. संधी सोडवा. स्वागत, सु अधिक आगत. निर्मनुष्य, नि अधिक मनुष्य. त्यानंतर भांबावून जाणे, उत्तर आहे गोंधळून जाणे. दुसरे फळी तयार होणे, विशिष्ट कार्यासाठी समूह तयार करणे. पणा प्रत्यय लावून भाववाचक नाम लिहायचे. नाजूकपणा, सोशिकपणा. विशेष्य आणि विशेषण यांच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा त्या. रडका आवाज, उग्र दर्प, काळी साय, ढोबळ रचना. त्यानंतर पुढचं बघा, विरामचिन्हांचा योग्य वापर करायचा आहे. पण एवढं मोठं कार्य कशी सुरुवात करावी? बघा या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह द्यायचे आणि शेवटी प्रश्नचिन्ह. पुढचा आहे प्रश्न पाचवा, विभाग 5, उपयोजित लेखन. प्रश्न, तुमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांना आव्हान करणारा सूचना फलक तयार करा. बघा तो सूचना फलक या पद्धतीने करायचा आहे. शाळेचं नाव टाका, त्यानंतर विषय लिहायचा आहे. आमच्या विद्यालयात 1 मे 2025 रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे. ठिकाण, शाळेचं नाव लिहायचं आहे, वेळ लिहायची 8 ते 11 आणि शेवटी मुख्याध्यापकांच्या आदेशावरून. त्यानंतर आ भाग बघा, तुमच्या शाळेत झालेल्या शिक्षक दिनाची बातमी द्यायची. 5 सप्टेंबर 2024 दिनांक शिक्षक दिन. शुभदा माध्यमिक विद्यालय सोयगाव येथे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
यात दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग नोंदवला व कार्यक्रम यशस्वी केला. सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या पद्धतीने माहिती या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर पुढचं आहे, पुढीलपैकी कोणत्याही एका विषयावर आधारित निबंध लिहा. माझी शाळा आणि मी फुलपाखरू झालो तर, या दोन्ही विषयांपैकी कोणत्याही एका विषयावर आधारित निबंध लिहायचा आहे. बघा तो निबंध. आणि हा त्याचा उर्वरित अर्धा भाग. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आपण नुकताच झालेला पेपर हा आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.